Jeffrey Epstein किंवा Epstein Files ही फक्त एका विकृत गुन्हेगाराची कथा नाहीये, ही त्या फाईल्सची कथा आहे ज्यात फोटो आहेत, ईमेल्स आहेत, चॅट्स आहेत आणि त्या कागदांमध्ये जगातील मोठ्या मोठ्या नावांचे संदर्भ आहेत. कशासाठी? तर अल्पवयीन मुलींसोबतचे त्यांचे लैंगिक संबंध. ज्यांच्या भाषणांवर आपण टाळ्या वाजवतो, ज्यांना आपण आदर्श मानतो, तेच लोक एका लैंगिक गुन्हे सिद्ध झालेल्या गुन्हेगाराच्या सोबत वावरताना दिसतात. प्रश्न असा आहे की हे सगळं फक्त योगायोग होता की सत्ता, पैसा आणि प्रतिष्ठेची एक सोयीस्कर मैत्री होती? आज आपण हीच नावं वाचणार आहोत. निर्णय तुमचा असेल, प्रश्न विचारणं मात्र आम्ही थांबवणार नाहीये. आज Epstein Files उघडताना समोर येतं ते केवळ जेफ्री एप्स्टीनचा काळा इतिहास नाहीये, तर त्याच्या भोवती विणलेलं त्याचं एक संपर्काचं जाळ आहे. या फाईल्समध्ये फोटो आहेत पार्टींचे, भेटींचे, एकाच फ्रेममध्ये उभे असलेल्या लोकांचे. या फाईल्समध्ये ईमेल्स आणि मेसेजेसचे संदर्भही आहेत, भेटी ठरवण्याचे, ओळखी करून देण्याचे आणि प्रवासाची नोंद असलेले. एप्स्टीन हा एक लैंगिक गुन्हे सिद्ध झालेला गुन्हेगार होता. सेक्स ऑफेंडर म्हणून नोंदवलं गेलं त्याचं नाव. तरीही त्याच्या दारात जगातील मोठी नावं ये जा करत होती. हीच गोष्ट चीड आणणारी आहे, कारण जेव्हा गुन्हेगाराला प्रतिष्ठित लोकांचा सहवास मिळतो तेव्हा त्याला संरक्षणाचं एक कवच मिळतं. स्टीफन हॉकिंग नाव ऐकलंच. याच्या संदर्भात फाईल्समध्ये कार्यक्रमाचे संदर्भ, फोटो आणि भेटींच्या नोंदी आढळून येतात. कॅरिबियन बेटांमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात त्याची उपस्थिती होती, जे जेफ्री एप्स्टीनचा एक गूढ बंगला मानला जातो, आयलँड मानला जातो. इतर पाहुण्यांसोबतच त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. त्याच्याबाबत काही ठिकाणी अत्यंत गंभीर आरोप जे आहेत ते करण्यात आले, तेही व्हायरल झालेत. तरुण मुलींना नग्न पाहण्याचा नाद, एका महिलेचा दावा आहे की तिला त्याच्यासोबत संबंध ठेवायला भाग पाडण्यात आलं. हे आरोप अजून मात्र सिद्ध झालेले नाही, न्यायालयीन निकाल अजून आलेला नाही. पण प्रश्न असा आहे, एप्स्टीन आधीच सेक्स ऑफेंडर म्हणून ओळखला जात असताना अशा व्यक्तीच्या कार्यक्रमात जाणं ही नैतिक चूक जी आहे ती हॉकिंग यांची नव्हती का? फोटो आणि नोंदी फक्त उपस्थिती दाखवतात, पण उपस्थितीमुळेच एप्स्टीनला प्रतिष्ठेचं कवच मिळालं, हा मुद्दा दुर्लक्ष करता येईल का? स्टीफन हॉकिंग यांचे शारीरिक निर्बंध आपल्याला माहिती आहेत की ते खुर्चीवर बसलेले असतात, मात्र त्यांच्या या शारीरिक अपवादांवर, निर्बंधांवर त्याचा बदला म्हणून त्यांनी या ज्या अल्पवयीन मुली आहेत यांना वेठीस धरलं होतं का, हा प्रश्न सुद्धा या निमित्तानं आता पुढे येतोय. स्टीफन हॉकिंग हे एकुलतं एक नाव नाहीये किंवा फक्त हे असं एक नाव आहे नाव नाहीये जे स्वतःला शास्त्रज्ञ, त्याचबरोबर आधुनिक काळाचे प्रगतीचे शिलेदार म्हणून घेतात, कुठंतरी आपण एक क्रांतिकारक जे आहेत शा संशोधनाच्या बाबतीत स्वतःला म्हणून घेतात, अशा लोकांचा मात्र हा दुसरा चेहरा आहे का, हे या Epstein Files मधून समोर आलेले फोटोज आणि ईमेल्स याच्यामधून शंका उपस्थित करण्यासाठी, प्रश्न उपस्थित करण्यासाठी वाव देणारे ठरतात, एवढं मात्र नाही. आपण हे नाव का घेतोय तर बिल गेट्स यांच्या बाबतीत फाईल्समध्ये भेटींच्या नोंदी, ईमेलचे संदर्भ आणि संपर्काचे तपशील समोर येतात. एवढा स्वतःला दानशूर म्हणून घेणारा व्यक्ती एप्स्टीन सोबत चर्चा, ओळखी करून देण्याचे संदर्भ, काही बैठका झाल्याची त्यांची नोंद आहे.
गेट्स यांनी नंतर या भेटींना या चुकीच्या भेटी होत्या किंवा त्याच्याशी भेट संपर्क चूक होता आपला असं म्हटलं होतं. त्यांच्या पत्नी मेलिंडा गेट्स यांनी सुद्धा एप्स्टीन बद्दल उघड नाराजी व्यक्त केल्याचंही समोर आलं होतं. त्यावेळेस त्या ह्याही बोलल्या होत्या की जेफ्री एप्स्टीन सोबतचे बिल गेट्स यांचे संबंध मला खटकणारे आहेत, मला ते आवडत नाहीत. त्यामुळे त्यांचा घटस्फोट सुद्धा झाला. त्याचबरोबर बिल गेट्स यांना एक सेक्स डिसीज जो आहे तो झाल्याचं समजतंय. एका रशियन मुलीच्या संदर्भात त्यांना नाद होता असंही म्हटलं जातंय. याच रशियन मुलींच्या नादाला लागून त्यांना हा सेक्स डिसऑर्डर झालाय. Epstein Files मध्ये समोर आलेल्या मेल्समध्ये जेफ्री एप्स्टीन लिहितो की त्यांना अँटीडोट्स पाहिजेत त्या संदर्भातले त्या आजाराच्या वर उपाय म्हणून. तर बिल गेट्स यांची अशी परिस्थिती कोणामुळे झाली तर अर्थातच जेफ्री एप्स्टीन याच्यामुळेच झाली असे दावे आता सोशल मीडिया किंवा Epstein Files मधून समोर आलेल्या पुराव्यांच्या आधारे, ईमेल्सच्या आधारे केले जातात. मात्र यातूनही प्रश्न असाच समोर येतो की फोटो असले, ईमेल्स आहेत, भेटीच्या नोंदी आहेत, आपण हे साधं नेटवर्किंग म्हणून आता सोडून देणार आहोत का? एखादा माणूस आधीच लैंगिक गुन्हेगार म्हणून ओळखला जातो, तो मानवी तस्करीत आहे, अल्पवयीन मुलींच्या शोषणात त्याचं नाव येतं आणि त्याच्याशी संपर्क ठेवणं हे नैतिकतेचा कस लावणारी गोष्ट आहे. असंच जे उदाहरण घडलंय तेच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाबतीत. जुने फोटो, सामाजिक कार्यक्रमांचे संदर्भ आणि ओळखीच्या नोंदी या चर्चेत आल्यात. पार्टीतलं दृश्य एकाच फ्रेममध्ये जेफ्री एप्स्टीन सोबत दिसणं, ही सगळी दृश्य फाईल्स आणि जुन्या रिपोर्ट्समध्ये दिसतातच. नंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण एप्स्टीन सोबत अंतर ठेवलं, त्याच्याशी आपली एवढी घनिष्ठ मैत्री आपण नंतरच्या काळात ठेवली नाही असंही म्हटलेलं आहे. मात्र देशाचा राष्ट्रपती राहिलेली व्यक्ती किंवा एखाद्या देशाचा किंवा अमेरिका ज्याचा राष्ट्राध्यक्ष सर्वात शक्तिशाली म्हणवला जातो, अशा व्यक्तीसोबत जेफ्री एप्स्टीनचं राहणं कितपत योग्य होतं? अशा व्यक्तीसोबत सामाजिक वर्तुळात वावरणे ही गोष्ट चुकीची नव्हती का? फोटो म्हणजे दोष सिद्ध होणं नाही, पण फोटो म्हणजे प्रतिष्ठेची देवाणघेवाण असते. गुन्हेगाराला मोठ्या नावांच्या सोबतीनं नॉर्मल केलं जातं आणि त्याला एक कुठेतरी संरक्षण दिलं जातं. राष्ट्राध्यक्षांचा जवळचा व्यक्ती म्हणून त्याच्यावर कोण कारवाई करणार होतं? आणि म्हणूनच जेफ्री एप्स्टीन जो आहे ही कामं आता आतापर्यंत एवढ्या बेधडकपणे, निडरपणे करू शकत होता. याच्या मागं कुठेतरी ट्रम्प यांचं नाव किंवा यांचीच सुरक्षितता ही कारणीभूत नव्हती का? यावेळेस मग समाज व्यवस्थेवर प्रश्न उठतो, देशाच्या एकूण सर्व कायदे व्यवस्थेवर प्रश्न उठतो. कारण जेफ्री एप्स्टीन याचं जे आयसलँड आहे, याचं जे ज्या बेटावर याचा तो संपूर्ण हा कार्यक्रम, हा प्रकार चालायचा, तिथं ना कोणते पोलीस होते ना कायदा होते. एका जगापासून दूर वेगळ्या एका बेटावर हे लोक आपल्याला हवं तसं जीवन जगायचे. मात्र हवं तसं जीवन जगण्याचा प्रत्येकाला अधिकार जरी असला तरी मात्र अल्पवयीन मुलींचं शोषण हा आणि मानव तस्करीतून आणलेल्या त्या मुली हा मात्र एक प्रश्न जगाला विचार करायला लावणार आहे.
असंही म्हटलं जातं की एका जो शेख आहे, एका शेखनं डोनाल्ड ट्रम्प यांना एक आपली स्वतःची अल्पवयीन मुलगी जी आहे ती भेट म्हणून दिली होती. कारण काय की त्यांचं एक कोणतं तरी काम ट्रम्प यांनी केलं होतं. आता समाज माध्यमांमध्ये अशा भरपूर बातम्या पण येत आहेत, काही ए I through generate केलेले फोटो पण फिरतायत. मात्र एप्स्टीनच्या फाईल्समधलेच फोटो आम्ही तुम्हाला दाखवतोय किंवा तुम्ही ते बघताय आणि याच्यावरून तरी तुम्ही तुमचा निष्कर्ष काय हा काढा काढू शकता आणि नेमकं गुन्हेगार कोणाला म्हणायचं हेही तुम्हीच ठरवा. बिल गेट्स झाले, स्टीफन हॉकिंग झाले, डोनाल्ड ट्रम्प झाले, आता ब्रिटनचे राजकुमार प्रिन्स अँड्रू यांच्या बाबतीतही फाईल्समध्ये फोटोचे संदर्भ आहेत. प्रिन्स अँड्रू यांच्या बाबतीत जे ब्रिटनचे राजकुमार आहेत, फाईल्समध्ये फोटो आणि संदर्भ आहेत. एका महिलेने तर थेट त्यांच्यावर आरोप केला होता की ती स्वतः अल्पवयीन असताना यांच्यासोबत त्यांनी संबंध ठेवला होता. आता प्रिन्स यांच्यावर झालेल्या आरोपांना का आपण म्हणतो की ते आरोप सत्य असतील, कारण एप्स्टीनच्या घरात त्यांचे वावरल्याचे फोटो, नंतर न्यायालयीन लढाई टाळण्यासाठी जा झालेला घटनाक्रम, त्या पैसे देऊन केलेली सेटलमेंट, त्याचबरोबर प्रिन्स अँड्रू यांना राजघराण्याशी असलेलं नातं तोडावं लागलं, त्यांचे अधिकार काढून घेण्यात आले. इथं फक्त नाव नाही तर आरोप परिणामांनी सार्वजनिक आयुष्यातून बाजूला व्हावं लागणं हे सुद्धा तेवढं ठळक जाणवत आहे. राजघराण्याची प्रतिष्ठा असली तरी फोटो आणि आरोपांनी प्रश्न उभे राहतात. नैतिक जबाबदारी कुठेतरी संपते का असा प्रश्न विचारावा लागतो. बाकीच्यांप्रमाणे प्रिन्स अँड्रू यांनी सुद्धा आतापर्यंत आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली मात्र दिलेली नाहीये. मात्र त्या संबंधित महिला जिने आरोप केले तिला पैसे देऊन कोर्टाबाहेर सेटलमेंट मात्र झाली आहे. पण हे सगळं झाल्यानंतर त्यांना राजघराण्याशी संबंध तोडावे लागलेत. त्यामुळे आपण इथं विचार करू शकतो की प्रिन्स अँड्रू जे आहेत हे नक्कीच दोषी असणारच आहेत. आता या सगळ्यांमध्ये एक भारतीय नावही चर्चेत आलं. कोणी व्यक्ती म्हणजे माणूस नाहीये, बाई आहे, मीरा नायर. आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये उपस्थिती, उच्चभ्रू वर्तुळात त्यांचा सहभाग, काही सामाजिक भेटीगाठींचे संदर्भ या फाईल्समध्ये, Epstein Files मध्ये आढळून आलेत. हे संदर्भ म्हणजे गुन्ह्याचा पुरावा नक्कीच आपण म्हणू शकत नाही, पण एप्स्टीन सारख्या व्यक्तीच्या नेटवर्कमध्ये भारतीय नाव दिसणं हेच आपल्यासाठी अस्वस्थ करणार आहे. कारण हा प्रश्न फक्त पाश्चिमात्य सेलिब्रिटींचा नाहीये, हा प्रश्न त्या संपूर्ण उच्चभ्रू नेटवर्कचा आहे, जिथे सत्ता, पैसा आणि प्रतिष्ठा एकमेकांना सुरक्षेचं कवच प्रदान करतात, एकमेकांच्या आड एकमेकांना लपण्याची संधी देतात. या Epstein Files मध्ये फोटो आणि चॅट्स, ईमेल्स एक गोष्ट स्पष्ट करतात की एप्स्टीन एकटा नव्हता, त्याच्या भोवती संपर्कांचं जाळं होतं, नेटवर्क होतं. काही लोक फक्त फोटोमध्ये दिसतात तर काही लोक ईमेल्समध्ये त्यांच्या भेटीगाठी झाल्याचं दिसून येतं. काही लोकांवर थेट आरोप आहेत. कोण कुठल्या पातळीवर होता हे ठरवणं न्यायालयाचं काम आहे, पण आपण समाज म्हणून एक गोष्ट विचारायलाच हवी, अशा घाण गुन्हेगारांच्या वर्तुळात फिरणं हीच एक स्वीकारार्ह गोष्ट कशी ठरू शकते? आज सोशल मीडियावर आपण फोटो पाहतो, चॅट्सचे तुकडे तुकड्यांमध्ये विखरलेली चॅट पाहतो आणि लगेच निकाल लावतो. पण खरी जबाबदारी आहे ती प्रश्न विचारण्याची. कोण कोणाला प्रतिष्ठा देत होतं, कोण डोळे झाक करत होतं आणि कोण खरोखर दोषी असू शकतं. Epstein Files आपल्याला हेच विचारायला भाग पाडते. दोष सिद्ध होईपर्यंत कोणाला दोषी ठरवू नये, पण दोष सिद्ध होईपर्यंत गप्प बसणं योग्य नाही, कारण गप्प बसलो की गुन्हेगारांना एक संरक्षण मिळतं आणि त्या कवचाआड पुढचा गुन्हा घडतो. त्यामुळे आतापर्यंत बळी पडलेल्या त्या अल्पवयीन मुली, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला, त्यांच्याबद्दल तर सहानुभूती नक्कीच बाळगून आहोत, त्यांना न्याय मिळो. मात्र हेच करत असताना समाजातले असे हे मोठे चेहरे, जे ज्यांचा एक बुरखा आहे, जे एका आपल्या समोर येताना एक त्यांची वेगळी छबी समोर करतात आणि त्याच छबीच्या पाठीमागं असे काळे कारनामे करणारे हे असेच मोठे मोठ्या पदांवर बसलेले लोक यांनी मात्र आज संपूर्ण व्यवस्थेला, समाजाला पोखरून ठेवलंय. या एका बेटावर झालेल्या मानव तस्करी, अल्पवयीन मुलींचं शोषण गंभीर बाब आहे. आज भारतीयच नाही तर देशातला प्रत्येक नागरिक ज्याला ही बातमी कळते, ज्याला Epstein Files कळतात, तो मात्र इथं अचंबित झाला, आश्चर्यचकित झालाय. जे लोक जग चालवतात ते लोक सर्वसामान्य घरातल्या मुलींना, लोकांना आपल्या बोटाच्या इशारावर फिरवतात, हे मात्र वास्तव आहे. जग खळबळून जागा झालाय. तुमचंही मत यावर काय ते नक्की व्यक्त करा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.